आपली घरपट्टी आणि नगरपंचायतची उधळपट्टी आपण पाहत आलोय. येत्या काही काळात नगरपंचायतच्या निवडणुका आहेत. महिला OBCसाठी आता ते पदही राखीव आले. काय होईल ते आपण पाहतच राहू. पण आपली जी घरपट्टी आणि त्यातून नगरपंचायतने आतापर्यंत केलेली जी उधळपट्टी आपण ती पाहत आलोय. तीच उधळपट्टी कशा कशा प्रकारे होते ते एक सांगण्याचा आपला नेहमीच प्रयत्न राहणार आहे. आता आपण आज चर्चा करतोय ती PMCवर, जो काल दत्ता गांजाळे यांनी पण तो मुद्दा उपस्थित केला होता. PMC म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट. ह्या प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंटची एक थोडक्यात व्याख्या सांगतो की नगरपंचायतीच्या सर्व विकास कामांबाबत नियोजन, मार्गदर्शन, देखरेख आणि प्रमाणन करणारा तांत्रिक सल्लागार, जे साधारणतः आपले मुख्याधिकारी आहेत गोविंद जाधव आणि त्यांच्याबरोबर आहेत नगर अभियंता संदीप पवार. सरासरी आपला नगरपंचायतीचा किंवा राज्याच्या तिजोरीचा म्हणा, नगरपंचायतीच्या तिजोरीचा म्हणा, त्यांच्या वेतनावर खर्च होतो एक 17 ते 18 लाख रुपये वार्षिक. आणि त्यांनाच सहाय्य म्हणून हा जो PMC आपण एक सल्लागार नेमतो, त्याच्यावर जवळजवळ साधारणतः वार्षिक खर्च होतो एक 40 ते 45 लाख रुपये, जो आपल्या करातून म्हणा, त्या प्रोजेक्टच्या अमाऊंट म्हणून म्हणा भरला जातो. त्याचं कारण हे असतं का ही जी नगरपंचायतीची काही शासकीय कामं आहेत ती कामे करत असताना ही जी होणारी विकास कामं आहेत त्या विकास कामांना यांना वेळ देता येत नाही. पण ती कामं कुठेतरी वेळेत व्हावी, त्यांची इस्टिमेट कुठेतरी प्रॉपर बनावी, त्या कामांचा दर्जा अतिशय चांगला राहावा, हा कुठेतरी त्यामागं हेतू असतो. आणि त्याच्यामुळे आपण यांचे जे 17-18 लाखाचे जे वेतन आहे त्याच्या व्यतिरिक्त आपण दरवर्षी 35 ते 36 लाखाची ह्या कन्सल्टंटवर किंवा या सल्लागारावर आपण उधळपट्टी करत असतो. पण हे काम तसं होतं का? आणि हा सल्लागार आणि ही नगरपंचायतचे जे अधिकारी आहेत हे आपल्यासाठी की ह्या ठेकेदारांसाठी? कारण आता तुम्ही माझ्या मागे बघा, हे सभागृह आहे. आता सभागृह आहे की स्मशानभूमी हे तुम्ही ठरवा. येथे एक आपण 4 महिन्यापूर्वी एक एपिसोड केला होता. कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट होता. बांधकाम चालू असताना भिंत पडली होती. बांधकाम चालू असताना भिंत पडली होती. त्याच्यावर आपण ती त्याची बातमी पण केली होती. तर त्याच्यावर आपल्याला आपले मुख्याधिकारी गोविंद जाधव नगरपंचायत यांनी काय उत्तर दिली होती आणि ती कशी गोल गोल फिरत होते ते पण बघा.
नगर अभियंता संदीप पवार हे स्वतः अगोदर तिथे गेलेले, त्यांना कामामध्ये जे काही भिंतीमध्ये प्रॉब्लेम वाटले त्या प्रॉब्लेमनुसार त्यांनी स्वतः ठेकेदाराला ते काढायला सांगितलेलं. अर्धी भिंत काढून झाली होती ऑलरेडी, अर्ध्यापेक्षा जास्त. आणि त्याच्यानंतर मग आपण तिथं पोहोचलात. आणि आपलं असं म्हणणं आहे की तो विकासच तिथं म्हणजे त्यांनी तो तसा केलाय, असं काही सत्य परिस्थिती नाहीये. जेव्हा काम कंप्लीट होईल तेव्हा माझी तुम्हाला विनंती राहील की आपण आमच्या सोबत चालावं, इस्टिमेट सोबत घ्यावं, एखाद्या तुमच्या विश्वासू इंजिनियर व्यक्तीला तुम्ही सोबत घ्यावं आणि त्या कामाची तपासणी करावी. तुम्ही ज्या म्हणाल त्या सरकारी एजन्सीकडे त्या कामाच्या क्वालिटी तपासणीसाठी तुम्ही जी सांगाल ह्या एजन्सीकडे पाठवा, त्या एजन्सीकडे पाठवायची पण आमची तयारी आहे, असं काही म्हणणं नाही आमचं. फक्त काम पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही कामाबद्दल निष्कर्ष काढत असाल तर तो निष्कर्ष जलद निघतोय एवढंच म्हणणं आहे आमचं. बाकी आम्हाला याच्याबद्दल काही बोलायचं नाही.
अतिशय जबाबदारीने सांगताय तुम्ही.
हो.
आणि ह्या व्हिडिओनंतर यांनी आपल्याला म्हणजे एक अंबिका असोसिएट म्हणून ठेकेदार आहेत, त्यांना एक पत्रव्यवहार पण केला होता. तो पत्रव्यवहार पण तुम्हाला दाखवतो. त्यांनी एक कडक शब्द त्यांना निर्देश दिले होते, कामाचा दर्जा कसा आहे, काय कसं आहे, काय कसं आहे. त्याच्यानंतर एक आठवड्याभराने त्यांनी आपल्याला ती भिंत पाडल्याचे JCBने JCB bulldozer आणून ती भिंत पाडल्या आणि सांगितलं होतं आता आपण बांधकाम कसं करणार, काय कसं करणार. आता त्याच्यानंतर बघा, आता बांधकाम झालंय, यांनी सांगितलं भिंत पडली, काय यांच्यात यांना ठेकेदाराचं काय हित लपलंय किंवा गोविंद जाधव यांना नक्की म्हणजे घमंड आहे की त्यांना कशाची भीतीच वाटत नाही, कळत नाही. ठेकेदाराला डायरेक्ट यांनी एस्टिमेट बदलून दिले की नाही ते पण माहीत नाही. पण आज आता हे काम पूर्ण झाले, यांनी गेल्या भिंती उडून गेल्या, काय हरकत नाही म्हटले, भिंती गेल्या पाडून टाकल्या. आता त्या भिंती तुम्हाला पाहायला भेटणार नाही आहेत, डायरेक्ट खाली लादी लावली आहे आणि आता ही स्मशानभूमीसारखं सभागृह करून टाकलेले, स्मशानभूमीसारखं सभागृह करून टाकलेले. म्हणजे हे कशामुळे होतंय की यांना आपण कोणच विचारत नाही. जर 4 महिन्यापूर्वी पूर्ण गावात सर्वत्र यांच्या बांधकामाची चर्चा झाली होती, त्यावेळी त्यांनी आपल्याला उत्तर पण एवढं रेटून आणि सांगितलं होतं का तुम्ही पण काम होऊन द्या, मग आपण जाऊ, कामाचं आकलन करू, तुम्ही अगोदर काम करताना घाई करताय. आमचे तिथं नगर अभियंता स्वतः गेले होते, त्यांना तो कामाच्या दर्जाबद्दल त्यांना प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं, म्हणून त्यांनी ते बांधकाम पाडलं होतं. आणि तुम्ही पत्रकार लेट गेले आणि ते चुकून थोडे उशिराने आले आणि तुम्ही त्या बातमीचा थोडा वेगळा अर्थ काढताय, ते तसं नाही आहे त्यांच्या आपल्या नेहमीच्या टोनमध्ये, आणि त्या कामाचा दर्जा सुधरेल. कुठे त्या भिंती, त्या भिंती कुठे आहेत का? एस्टिमेट बदललं? जर एस्टिमेट जर बदलत असाल तुम्ही, एस्टिमेट जर बदलत असाल तर मग तुम्ही जे तुमच्या वेतनाव्यतिरिक्त 35 ते 40 लाख रुपये ज्या PMCसाठी घालवताय तो काय इथं गोट्या खेळतोय?
याचं एस्टिमेट कोणी बनवलं होतं? येथील नागरिकांची चर्चा केली तर त्यांना असं सांगितलं गेलं की आता ते जे लोखंडी पोल आहेत त्याला ती भिंत आहे, ती भिंत त्याला पकडणार नाही, म्हणून आपण आता ती भिंत बांधतच नाही. अरे मग एस्टिमेट करताना हे कळलं नव्हतं? एस्टिमेट कोणी साध्या आंडू पांडू कोण तुम्ही करून नव्हतं घेतलं ना साहेब? तुम्ही शिकलेले आहेत, शिकून तिथं गेले, तुम्हाला पण ॲडिशनल सपोर्ट पाहिजे म्हणून तुम्ही वार्षिक 35-40 लाख रुपये जातील असा तुम्ही तिथं PMC म्हणून एक सल्लागार नेमताय. तो सल्लागार पण जर अशी एस्टिमेट करत असेल आपल्यासाठी किती ठेकेदारांसाठी, याचं तरी तुम्ही उत्तर देणार आहात का? कारण हीच बातमी ज्यावेळी political khichadiनी 4 महिन्यापूर्वी केली होती त्यावेळी तुम्ही सांगितलं होतं स्पष्ट का तुम्ही घाई करताय, घाई करू नका, पूर्ण काम होऊन द्या, पूर्ण काम केल्यावर आम्ही तुमच्याबरोबर येतो, तिथं जातो, आपण काम करू. साहेब, ज्या भिंतीवर आम्ही दर्जावर, त्या भिंतीच्या दर्जावर आम्ही प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं, आज त्या भिंतीच नाही आहे तिथं. सरळ तुम्ही परमिशन दिली, ती भिंतच नको, काय गरज नाही. आता याची उंची एवढी करून ठेवली, धडे तर पावसाळ्यात पण या जागेचा वापर करता येणार नाही, उन्हाळ्यात पण वापर करता येणार नाही. आता 11 वाजलेले तरी अर्ध्या शेडमध्ये ऊन गेलेलं आहे, 12 साडेबारा नंतर तिकडून चालू होईल. मग करायचं कशासाठी? फक्त टक्केवारी खाण्यासाठी? हा प्रश्न सामान्य नागरिकांनी विचारू नये का? आणि अशी जर कामं असतील तरी अजून स्थानिक लोकप्रतिनिधी याच्याकडे का लक्ष घालत नाही किंवा स्थानिक प्रतिनिधींपर्यंत हा प्रश्न पोचत नाही का? हा एक विषय इथं खूप महत्त्वाचा आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, तुम्ही तुमच्या सपोर्टला तुम्ही राहताय, तुमच्या सपोर्टला तुम्ही सल्लागार नेमताय. त्यावेळी ज्यावेळी आम्ही असे प्रश्न विचारतो त्यावेळी तुम्ही सांगताय कामाचा दर्जा चांगला पाहिजे, कामं वेळेत झाली पाहिजे. कामं वेळेत होतात का, कामाचा दर्जा चांगला राहतो का, हे आता इथं पाहिल्यावर कळतं. असं करा. आता एकंदरीत जर पाहिलं तर आता हे शौचालय पण आहे, इकडे हे पण आहे. असं करा, एक शवदाहिनी पण बघा. असे आपला भ्रष्टाचार सध्या स्मशानभूमीतही काही कमी झालेला नाही आहे. एक दोन शवदाहिनीची टेंडर काढा, त्याच्यातूनही 10-20% मिळून जातील आणि ही वास्तू वापरतील. असं एकंदरीत जर शेजारची गावं पाहिली तर 2-2 4-4 स्मशानभूम्या झालेल्या आहेत. तसं मंचर जर पाहिलं तर मोठे मंचरची अजून एक स्मशानभूमी व्हायला काही हरकत नाही, हे ह्या वतीने सांगतो. आणि खरंच ह्या गोष्टीवर विचार करा. नगरपंचायतने जी जी करपट्टीतून आपल्या उधळपट्टी केली आहे आम्ही ते तुमच्या समोर दाखवतच राहतोय. तुम्ही पाहत राहा political khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक 9623233030.